नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. आता आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आज जळगाव जिल्ह्यातील रावेर विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या रावेर विधानसभा मतदारसंघाअंतर्गत जळगाव जिल्ह्यातील फैजपूर नगरपालिका आणि रावेर नगरपालिका तसेच रावेर तालुक्यातील रावेल, रावेर, खिरोदा, खानापूर ही तीन महसूल मंडळे आणि यावल तालुक्यातील यावल, भालोद, फैजपूर हे तीन महसूल मंडळे या <clears throat> रावेर विधानसभा मतदारसंघाअंतर्गत येतात. विशेष करून फैजपूर येथ येथे काँग्रेसचे पहिले ग्रामीण भागातील अधिवेशन झाले होते, त्यामुळे एक ऐतिहासिक ओळख या रावेर विधानसभा मतदारसंघाला आहे. तसेच या विधानसभा मतदार मतदारसंघामध्ये केळी उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणावरती आहे आणि मोठ्या प्रमाणावरती केळी एक्सपोर्ट पण या मतदारसंघातून होत असते. यावरती देखील या राजकारणाचा आणि शेतकऱ्याच्या समस्याचा कुठेतरी या रावेर विधानसभा मतदारसंघाशी संबंध असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आणि दोन हजार आठच्या विधानसभा पुनर् मतदारसंघ पुनर्रचना आयोगाने या रावेर विधानसभा मतदारसंघाला क्रमांक अकरा दिलेला आहे आणि हा रावेर विधानसभा मतदारसंघ रावेर लोकसभेचा हा नकाशा आहे रावेर लोकसभा मतदारसंघाचा. त्यामध्ये गुलाबी कलरचा जो मतदारसंघ दिसतो तो ॲरोच्या माध्यमातून आपण दाखवलेला आहे, तो रावेर विधानसभा मतदारसंघ आहे. आता या रावेर विधानसभा मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीसला काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये या रावेर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे शिरीष चौधरी हे विजयी झाले होते. त्यांना सत्याहत्तर हजार नऊशे एक्केचाळीस मते मिळाली होती आणि त्यांच्या विरोधात असणारे भाजपचे उमेदवार हरिभाऊ जावळे यांना बासष्ट हजार तीनशे बत्तीस मते मिळाली होती. अशा प्रकारे या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये या रावेर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे शिरीष चौधरी यांनी पंधरा हजार सहाशे नऊ मताच्या मताधिक्याने या मतदारसंघातून विजय मिळवला होता. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस साली या विधानसभा मतदारसंघामध्ये काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे चारही प्रमुख पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले होते. तर दोन हजार एकोणीसला काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी, तर भाजप आणि शिवसेना यांची युती असल्याचं आपल्याला दिसून येतो. आणि यामध्ये दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये हरिभाऊ जावळे यांनी भाजपचे हरिभाऊ जावळे यांनी काँग्रेसचे शिरीष चौधरी यांचा पराभव केला होता. तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे शिरीष चौधरी यांनी भाजपचे हरिभाऊ जावळे यांचा पराभव केला होता. हरिभाऊ जावळे हे खासदार देखील राहिलेले आहेत या जिल्ह्यातून आणि आमदार देखील या दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये हरिभाऊ जावळे विजयी झाले होते. अलीकडेच त्यांचं निधन झालं आहे आणि त्यांचे पुत्र अमोल चौधरी हे सध्या अमोल जावळे हे भाजपचे जिल्हा अध्यक्ष आहेत. कदाचित हेच अमोल जावळे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपचे उमेदवार असण्याची शक्यता आहे. तरी देखील सध्या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर जी महायुती आणि महाआघाडी ऑक्टोबर दोन हजार चोवीस म्हणजेच विधानसभा निवडणुकी होतील तेव्हा कायम राहील का का दोन हजार चौदा प्रमाणे सर्वच प प्रमुख पक्ष हे स्वतंत्र निवडणूक लढतील, त्यावरती या रावेर विधानसभा मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.